नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे आपल्या Teacher Factoryवर. मित्रांनो, या ठिकाणी M H SET भरती परीक्षा दोन हजार चोवीस या ठिकाणी आलेली आहे. सात एप्रिल रोजी परीक्षा होणार आहे. त्यामुळे या परीक्षेसाठी किती मार्क तुम्हाला पाहिजे असतील पास व्हायला ते आपण या ठिकाणी डिटेल्समध्ये पाहणार आहे. तुमच्यापैकी बरेच जणांनी दुसऱ्या वेळेस परीक्षा असेल, काही जणांनी पहिल्या वेळेस परीक्षा दिली असेल, त्यामुळे काही टेन्शन घेऊ नका. तर या ठिकाणी टी सेट भरती परीक्षा पास होण्यासाठी एक सूत्र दिलेलं आहे विद्यापीठानं आणि या सूत्रानुसार आपल्याला या ठिकाणी काय करायचे आहे, तयारी करायची आहे आणि या सूत्रानुसार तुमचे पेपर सॉरी तपासायचे आहे. तर या ठिकाणी कॅटेगरी वाईज या ठिकाणी यांनी काय सांगितलं आहे की या ठिकाणी कॅटेगरीनुसार secured at least following percentage to aggregate marks in both the same paper taken together. या ठिकाणी तुम्हाला ओपन ई डब्ल्यू एस आणि ऑर्फन कॅन्डिडेट असेल तर पेपर वन आणि पेपर टूमध्ये मिनिमम फोर्टी पर्सेंट ॲग्रिगेट जर मार्क्स तुम्हाला या ठिकाणी असतील, किती मिनिमम फोर्टी पर्सेंट जर या ठिकाणी ॲग्रिगेट तुम्हाला जर मार्क्स असतील तर या ठिकाणी तुमचे पेपर हे तपासले जातात. जर चाळीस टक्के मार्क्स तुम्हाला नसले तर तुमचे पेपर तपासले जात नाहीत. म्हणजे या ठिकाणी जर बघितलं पेपर वन शंभर पैकी चाळीस पेक्षा जास्त मार्क असतील तर पेपर तपासले जातात. पेपर टू मध्ये दोनशे पैकी जर ऐंशी पेक्षा जास्त मार्क तपासले असतील तर तुमचे प्रश्न पेपर तपासले जातात. म्हणजे मिनिमम या ठिकाणी तुम्हाला क्रायटेरिया तीनशे पैकी एकशे वीस पेक्षा जास्त मार्क तुम्हाला या ठिकाणी मिळवणं आवश्यकच आहे. तर मित्रांनो, दुसरी गोष्ट S C S T P W D disability candidate forty percent or more, transgenders, orphans, O B C, D T A, V J, N T, N T B, N T C, N T D, S B C, non creamy layer category only अशा विद्यार्थ्यांना या ठिकाणी पस्तीस टक्के मार्क्स या ठिकाणी मिळवायचे आहेत. किती? पस्तीस टक्के जर मार्क्स तुमचे पेपर वनला असले तर पेपर टू तपासला जातो, पेपर टूला असेल तर पेपर वन तपासला जातो. म्हणजे कमीत कमी तेवढे मार्क्स तुम्हाला या ठिकाणी असेल तरच तुमचे पेपर तपासले जातात, तरच या ठिकाणी तुम्हाला तुमचा तो काय रिझल्टवर त्या ठिकाणी काय इफेक्ट पडू शकतो. तर मित्रांनो, अजून याचं जे सूत्र आहे किती मार्क पास व्हायला पाहिजेत हे पाहण्या अगोदर मित्रांनो डबल अकॅडमीची आपली या ठिकाणी M H SET भरतीची आपली लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅचेस या ठिकाणी सुरू आहेत मित्रांनो, ज्याच्यामध्ये पेपर वनची परिपूर्ण तयारी तुमची करून घेतली जाणार, पेपर टूची सुद्धा परिपूर्ण तयारी करून घेतली जाणार. तसंच पेपर वन पेपर टूसाठी तुम्हाला टेस्ट सिरीज असतील, नोट्स असतील, ई बुक असतील, जुन्या जेवढ्या बी प्रश्नपत्रिका आहेत त्या सर्व प्रश्नपत्रिका तुमच्याकडून या ठिकाणी त्या सर्व प्रश्नपत्रिकेचं विश्लेषण करून घेतले जाणार आहे. काय घेतले जाणार आहे? विश्लेषण करून घेतले जाणार आहे, ज्यामध्ये लाईव्ह व्हिडिओ असतील, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये असतील, ई बुक असतील, नोट्स असतील, तुम्हाला ॲप्लिकेशनमध्ये टेस्ट सिरीज असतील आणि एका एका टॉपिकचे एका एका टॉपिकचे आपण शंभर शंभर प्रश्न या ठिकाणी तयारी करून घेणार आहे. मिनिमम पेपर वनसाठी जर म्हटलं तर या ठिकाणी कमीत कमी एक हजार ते दोन हजार, किती एक हजार ते दोन हजार एम सी क्यू आपण तुमचे काय करणार आहे, सॉल्व करून घेणार आहे. एका टॉपिकचे शंभर प्रश्न जर सॉल्व केले तर तुमचा पूर्ण अख्खा विषय त्या ठिकाणी कव्हर होतो. सर्व तयारी आपण या बॅचेसमध्ये करून घेणार आहे. तर ही बॅच तुम्हाला पटापट एकाच प्रयत्नामध्ये जर पास व्हायचं असेल तर पटापट तुम्ही ही बॅच काय करू शकता, जॉईन करू शकता आणि तुमचा अभ्यास सुरू करू शकता. मित्रांनो, या ठिकाणी आपल्या ज्या बॅचेस आहेत पेपर टूच्या मागील चार महिन्यापासून या ठिकाणी सुरू आहेत आणि तुम्हाला फक्त आता त्याचे व्हिडिओज बघायचे आहेत आणि बाकीचे डेलीचे लेक्चर असतील लाईव्ह ते तर तुम्हाला त्या ठिकाणी मिळणारच आहेत. तर अशी बॅच या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. अजिबात वेळ न गमावता व्हिडिओला लाईकसुद्धा करायचा आहे, चॅनल सबस्क्राईब करायचा आहे आणि तुमचे काही प्रश्न असतील तर माझा नंबर दिलेला आहे ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर कॉल करायचा आहे किंवा तुम्हाला या ठिकाणी जो ॲपचं नाव दिलेलं आहे ओ अकॅडमी पुणे या ॲपसुद्धा तुम्ही डाउनलोड करून जॉईन करू शकता. तर मित्रांनो, या ठिकाणी पुढची प्रोसिजर आहे following procedure and criteria are the declaration of the SET result is followed by as prescription. Revise qualifying criteria as per U G C notification. या ठिकाणी नो नोटिफिकेशनची दिनांक दिलेली आहे फेब्रुवारी दोन हजार आठची. Total qualifying slots it is six percent of the appeared candidates appeared for the SET in both paper. म्हणजे या ठिकाणी कमीत कमी मित्रांनो सहा पर्सेंट कॅन्डिडेट्स, किती, सहा टक्के. उदाहरणार्थ तुमचं मराठी विषय आहे, तुमच्या मराठी विषयाला जर कितीही विद्यार्थी असू द्या त्या विषयाच्या सहा टक्के कॅन्डिडेट या ठिकाणी पास केले जातात. किती केले जातात? सहा टक्के विद्यार्थी पास केले जातात की जे दोन्ही विषयामध्ये या ठिकाणी क्वालिफाय झालेले असतील असेच विद्यार्थी. काय, दोन्ही क्वालिफाय पेपर क्वालिफाय झालेले विद्यार्थी त्या ठिकाणी पास केले जातात. उदाहरणार्थ एखाद्या विषया पेपरमध्ये एखाद्या विद्यार्थ्याला चाळीस टक्क्याच्या वर मार्क मिळाले आणि एखाद्या विषयात तीस टक्के मिळाले तर असे विद्यार्थी क्वालिफाय केले जात नाहीत, मग भले त्यांच्या मार्कांची टोटल कितीही हो. सहा टक्के विद्यार्थी या ठिकाणी काय केले जातात, क्वालिफाय केले जातात. Step two, category wise qualifying slot नंतर काढला जातो. Total qualifying slots are allocated to the different categories as per reservation policy. तर या ठिकाणी रिझर्वेशन पॉलिसीनुसार या ठिकाणी टोटल कॅन्डिडेट्स काढले जातात. महाराष्ट्र गव्हर्नमेंटचं आपण रिझर्वेशन पॉलिसी पाहिलेली आहे की त्यामध्ये तेरा टक्के कोणाला किती टक्के आरक्षण आहे ते तुम्हाला त्या ठिकाणी माहिती आहे. नंतर या ठिकाणी step three, candidate fulfil minimum eligibility subject wise, category wise in order to the considered for the eligibility for the assistant professor, the candidate must have appeared in both the papers, secured at least forty percent aggregate marks in both and other category wise thirty-five percent in reserve category. तर अशा प्रकारे या ठिकाणी तुमचे काय केले जातात, क्वालिफाईंग मार्क्स काढले जातात. एक ओव्हरऑल तुम्हाला जर मोठा मोठी जर या ठिकाणी मी तुम्हाला सांगितलं तर या ठिकाणी total candidates who fulfil the minimum eligibility in all subjects under general category. जर मोठा मोठी जर या ठिकाणी मी तुम्हाला अभ्यासक्रमाची कॅटेगरी जर किंवा एक कट ऑफ सांगायचं म्हटलं तर मिनिमम या ठिकाणी एकशे ऐंशीपेक्षा जास्त मार्क्स, एकशे ऐंशीपेक्षा जास्त मार्क असणारे जनरली सर्वजण या ठिकाणी काय होतात? क्वालिफाय होतात. किती? जनरली एकशे ऐंशीपेक्षा जास्त म्हणजे तीनशे पैकी जर एकशे ऐंशीचा विचार केला तर मिनिमम साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क असणारे विद्यार्थी, किती? साठ टक्केपेक्षा जास्त मार्क्स असणारे विद्यार्थी या ठिकाणी क्वालिफाय होतात. फक्त मराठीसारखा जो विषय आहे, मराठीसारख्या विषयाचा जो कट ऑफ आहे तो जरा जास्त हाय लागतो. मराठीसारख्या विषयाचा कट ऑफ काय लागतो? हाय लागतो. त्यामुळे साठ टक्क्यापेक्षा जास्त मार्क आपल्याला एकशे ऐंशी मार्क मिळवायचे आहेत. एकशे ऐंशी मार्क जर तुम्ही मिळवले तर या ठिकाणी तुम्ही काय होऊ शकता? क्वालिफाय. आता तुम्हाला एकशे ऐंशी मार्क मिळवण्यासाठी मी तुम्हाला काही या ठिकाणी गोष्टी सांगतो, त्या गोष्टीमधून तुम्ही हे एकशे ऐंशी मार्क मिळवू शकता. त्यासाठी तुम्हाला टेस्ट सिरीज सॉल्व्ह करायचे आहेत. तर एकशे ऐंशी मार्क आपल्याला मिळवण्यासाठी आपल्याकडे दोन विषय आहेत. पेपर वनमध्ये मित्रांनो तुम्ही कमीत कमी सत्तर ते ऐंशी मार्क या ठिकाणी मिळवू शकता, कारण की तुमची तशी तेवढी तयारी आहे. आता पेपर टू, पेपर टूमध्ये मित्रांनो या ठिकाणी कमीत कमी विद्यार्थ्यांना एकशे चाळीस मार्क्स या ठिकाणी काय हमखास मिळतात. सॉरी, एकशे वीस ते एकशे चाळीस मार्क या ठिकाणी आरामशीर या ठिकाणी पन्नास साठ टक्के मार्क मिळतात. याच्यामध्ये सत्तर ते ऐंशी मार्क्स या ठिकाणी मिळतात. बरेच विद्यार्थी या ठिकाणी सिरियसनेस घेत नाही, त्यामुळे सिरियसनेस घ्या. मी अभ्यास कसा करायचा याचे व्हिडिओ टाकलेले आहे, ते व्हिडिओ पाहून सुद्धा तुम्ही जास्तीत जास्त मार्क्स घेऊ शकता. तर मित्रांनो तुमचं टार्गेट या ठिकाणी किती आहे आता? एकशे ऐंशी प्लस तुमचं टार्गेट आहे. एवढे मार्क्स तुम्ही मिळवले की तुमचं सिलेक्शन झालं समजा. तर हा व्हिडिओ लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा. ज्यांनी टेस्ट सिरीज जॉईन केल्या नसतील त्यांनी डबल अकॅडमी ॲप डाउनलोड करा आणि टेस्ट सिरीज सॉल्व्ह करा. हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.